जोतिबा मंदिराच्या विकास आराखड्यांच्या पहिल्या टप्प्यातील काम सुरू. मंदिरातील दगड व शिल्पांचे सौंदर्य खुलणार. श्री क्षेत्र जोतिबा मंदिराच्या विकास आराखड्यांच्या पहिल्या टप्प्यातील कामे युद्धपातळीवर सुरू झाली असून सध्या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाअंतर्गत मंदिरातील दगडाचे व शिल्पांचे सौंदर्य सँड ब्लास्टिंगने, म्हणजे वाळूच्या विशिष्ट पद्धतीने मारा करून खुलवण्याचे काम सुरू आहे. श्री ज्योतिबा मंदिराच्या विकास आराखड्यांच्या पहिल्या टप्प्यातील कामे मंदिरात सुरू आहेत. सध्या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचे काम हाती घेतले आहे. ज्योतिबा मंदिरासाठी 32 कोटी आणि यमाई मंदिरासाठी 8 कोटीची वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. विकास आराखड्यांतर्गत मंदिर परिसरात विद्युतीकरण, अग्निशमन, सीसीटीव्ही, रोषणाईची कामे केली जाणार आहेत. एकूण 170 कोटीची कामे पहिल्या टप्प्यात होणार आहेत. यामध्ये ज्योतिबा डोंगरावर येणाऱ्या पायवाटांचे रुंदीकरण करून दक्षिण द्वार ते मंदिर मुख्य प्रवेश मार्गांचे रुंदीकरण केले जाणार आहे. हुजूरवाडा इमारत परिसरात माहिती केंद्र उभारले जाणार आहे. मुख्य यात्रा ठिकाणचे व पालखी मार्गाचे विस्तारीकरण करून मार्ग प्रशस्त केला जाणार आहे. पार्किंग, स्वच्छतागृह, निवास व्यवस्था, प्राथमिक आरोग्य सुविधा, अन्नछत्र, प्रसाद विक्री केंद्र, सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन, वृक्षांचे पुनर्रोपण, सोलर प्लांट, पाणीपुरवठा आदी विकासकामे होणार आहेत. सध्या मंदिरातील दगडांचे आणि शिल्पांचे सौंदर्य सँड ब्लास्टिंगच्या मदतीने खुलवले जात आहे. यासाठी विशिष्ट पद्धतीने यांत्रिक मशीनद्वारे वाळूचा दगडांवर मारा करण्याचे काम सुरू आहे. मंदिर परिसरातील दगडी ओवऱ्यांमध्ये सध्या हे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मंदिर शिखरावरील रंगाचे साचलेले थर काढण्याचे काम सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.